सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. ahmednagar जिल्ह्यातील लोणी गावचे सुपुत्र डॉक्टर नितीन करीर यांची राज्याच्या मुख्य सचिवपदी निवड झाल्याने त्यांचे गाव असलेल्या ahmednagar जिल्ह्यातील लोणी येथे त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत हा सत्कार सोहळा पार पडला. राज्याचे मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर यांचे जन्मगाव असलेल्या लोणी गावात काल भव्य नागरी सत्कार सोहळा पार पडला. आपल्या गावच्या लोकांकडून झालेला सत्कार हा सर्वात मोठा असल्याचं म्हणत नितीन करीर यांनी लहानपणाच्या आठवणीसह बालवाडीपासून घेतलेल्या शिक्षणाला आणि इथल्या वास्तव्याला उजाळा दिला. सत्कार कार्यक्रमाला अनेक तरुण तरुणी देखील उपस्थित असल्याने त्यांनी तरुणांना मोलाचा सल्ला दिला आहे. रत्नदीप मेडिकल फाउंडेशन संस्थेच्या आवारात जखमी हरिण सापडले. याबाबत वन विभागाने जामखेड येथील पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडे उपचार केले. सदर हरिण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांनीच पाळले असल्याचं वन विभागाच्या तपासात आढळून आले. त्यामुळे वन विभागाने एकोणीसशे बहात्तर वन्यजीव कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. चार दिवसात डॉक्टर मोरे यांच्यावर दुसरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कर्जत जामखेडचे वनपरिरक्षक अधिकारी मोहन शेळके यांनी माहिती दिली की दुपारच्या सुमारास माहिती मिळाली की जामखेड कर्जत रस्त्यावर रत्नदीप मेडिकल कॉलेजच्या आवारातील पत्र्याच्या शेडमध्ये सहा महिन्याचे जखमी हरिण आहे. त्यानुसार सहाय्यक वनरक्षक गणेश मिसाळ, राहुरी दक्षता पथक D M Bade, B S Bhagat, वनरक्षक प्रवीण उबाळे, रवी राठोड, शांतीनाथ सपकाळ, नागेश तेलंग यांचे पथक घेऊन घटनास्थळी दाखल झालो. पत्र्याच्या शेडमध्ये सहा महिन्याचे जखमी हरिण आढळून आला आहे.
जामखेड येथील रत्नदीप मेडिकल फाउंडेशन येथे एक जखमी हरिण असल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली होती. त्यानुसार आम्ही त्या हरिण ताब्यात घेऊन उपचारासाठी वै पशुवैद्यकीय महा पशुवैद्यकीय दवाखान्यात दाखल केलं. त्यानंतर आणखीन तपास केला असता सदर हरिण हे याच रत्नदीप मेडिकल फाउंडेशन कॉलेजमधील इमारतीमध्ये पाळलेले असल्याबाबत आम्हाला आढळून आले. त्यानुसार आम्ही पुढील तपास केला तर त्यात सदर हरिण हे प्रत्यक्षदर्शी तसेच वेग वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आणि फोटो यावरून हे संस्थेमध्येच पाळलेले असल्याचे दिसून आलेले आहे. त्यानुसार आम्ही एकोणीसशे बहात्तरचा वन्यजीव अधिनियमनुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. यांनी अहवालानुसार संस्थेचे अध्यक्ष यांनी हे पाळ हरिण पाळलेले असल्याबाबत आम्हाला जबाब दिलेले आहेत. त्यानुसार आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. भास्कर मोरे यांनीच हे हरिण पाळलेले असल्याबाबत प्रत्यक्षदर्शीने आम्हाला माहिती दिलेली आहे. त्यानुसार आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे दरवर्षी घेण्यात येणाऱ्या पूर्व उच्च प्राथमिक पाचवी व पूर्व माध्यमिक आठवी शिष्यवृत्ती परीक्षेच्या निकालात सुधारणा व्हावी यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली रविवारी जिल्हा शिष्यवृत्ती सराव परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. एकूण पन्नास हजार नऊशे एकोणनव्वद विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली आहे. जिल्हा तालुका स्तरावर एकूण तीनशे अठ्ठावन्न केंद्रावर ही परीक्षा घेण्यात आली आहे.
राज्यातील महाआघाडी सरकारच्या काळात तलाठी कार्यालयासाठी इमारत बांधण्याचा पायलट प्रोजेक्ट हाती घेण्यात आला. यामध्ये श्रीरामपूर तालुक्यातील एकर कमी सोळा कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांचा निधी मिळाला. यातून तलाठी कार्यालयाच्या देखण्या व सुंदर वस्तू उभारण्यात आल्याची माहिती आमदार लहू कानडे यांनी दिली आहे. शेवगाव नेवासा राज्य मार्गावरील गुंफा येथील शेतकऱ्यांनी ऊसाचे पाचट पेटवल्याने रविवारी दुपारी काही काळ वाहतूक खोळंबली होती. समोर काही दिसत नसल्याने वाहनांचे कर्णकर्कश आवाज पंचक्रोशातील घुमत होते. या प्रकाराने अपघातांचा धोका वाढत असून वाहन चालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान काही काळानंतर मार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. मार्च महिना सुरू झाला, थंडी ओसरली असून उकाड्यात वाढ झाली आहे. किमान तापमानात देखील दोन अंशांनी वाढ झाली आहे. रविवारचे तापमान पस्तीस अंशाच्या पुढे सरकले होते असे तज्ज्ञांनी सांगितले. उन्हाचा चटका आणि उकाड्यातही वाढ होत आहे. तापमान वाढल्याने रविवारी दिवसभर रस्त्याचा शुकशुकाट पाहायला मिळाला. स्थानिक भाजीपाल्याची आवक मंदावली होती. सध्या अनेक गावांना टंचाईचे झळा बसत आहेत. उन्हाचा कडाका वाढल्याने लिंबालाही मागणी आली आहे. फळांच्या दरातही चढउतार होत आहे. मार्च सुरू होताच उन्हाची तीव्रता वाढल्याने आगामी दोन महिन्यात उन्हाची तीव्रता अधिक होण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. संगमनेरमधील पठार भागातील वरवंडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा दरवाजा अज्ञात व्यक्तीने ज्वालाग्राही पदार्थ टाकून जाळण्याचा प्रयत्न केला. आरोपीचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाईची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. वरवंडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक अर्जुन दातीर हे शनिवारी सकाळी नेहमीप्रमाणे शाळेत आले असता त्यांना शाळेचे कंपाऊंड आणि गेट तुटलेल्या अवस्थेत दिसले. एका वर्गाचा दरवाजा जळालेल्या अवस्थेत आढळून आला. दातीर यांनी ही घटना नागरिक व शाळेतील व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष भाऊसाहेब पांडुरंग वर्ष व उपाध्यक्ष कविता संपत भोसले यांना कळविली. घटनेची माहिती आश्वी पोलीस ठाण्याला मिळताच पोलीस कॉन्स्टेबल संतोष शिंदे, महिला पोलीस ज्योती दिघे व अनुराधा कासार घटनास्थळी दाखल झाली. कोपरगाव ओढे नाले खोलीकरण व दुरुस्ती कामांकरिता निधी मिळाला यासाठी शासन दरबारी केलेल्या पाठपुराव्याची महायुती शासनाने दखल घेऊन मतदारसंघासाठी सहा पूर्णांक तेरा कोटींचा निधी मंजूर करण्यात आला असून या कामांना प्रशासकीय मान्यता देखील देण्यात आल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या लाभार्थ्यांनी प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत प्रत्येक शिधापत्रिका धारक सहा महिन्यांच्या अंतराने दहा किलो क्षमता असलेली विणलेली पिशवी रेशन दुकानातून वितरित करण्यात येणार आहे. या संदर्भात भारतीय अन्न महामंडळाकडून खरेदी प्रक्रिया राबवण्यास सुरुवात झाली असून सीआयकडून प्रादेशिक कार्यालय व तेथून डेपोकडून पिशव्यांची डिलिव्हरी जिल्ह्यात व नंतर तालुक्यात केली जाणार आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या तारखा या कधीही जाहीर होतील, पण अशातच एक मतदारसंघात सुद्धा चांगली चर्चा सुरू झाली आहे. खासदार सुजय विखे पाटील विरुद्ध आमदार निलेश लंके असा सामना रंगण्याची शक्यता आहे. कारण लोकसभेच्या पार्श्वभूमीवर ahmednagar दोन्ही गटांकडून सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. विशेष म्हणजे या दोन्ही कार्यक्रमात निलेश लंके यांच्या पत्नी देखील सक्रिय होताना दिसत आहे. तसंच खासदार सुजय विखे पाटील यांच्या पत्नी धनश्री विखेही प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होऊन महिला वर्गाला जोडण्याचा प्रयत्न करत आहेत. तर दुसरीकडे आमदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके या देखील शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून प्रत्येक विधानसभा क्षेत्र पिंजून काढत आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.